देवगाव शणी सप्तकृषी येथे होणारा योगीराज सद्गुरु गंगागिरी महाराज अखंड हरिणाम सप्ताह वर्ष एकशे अठ्याहत्तर त्या सप्ताहाची जय्यत तयारी सुरू असून श्री क्षेत्र सरला बेटाचे महंत हिंदू महाराजांच्या परमपूज्य गुरुवर्य हवप पर रामगिरीजी महाराज यांच्या अध्यक्षतेखाली सुरू होणारा गंगागिरीजी महाराज अखंड हरिणाम सप्ताह त्यासाठी लागणारी तयारी अगदी जोमान सुरू असून श्री क्षेत्र सरला बेटाचे विश्वस्त हवप मधुकरजी महाराज प्रेममूर्ती हवप हरिश्चरण गिरीजी महाराज हवप संदीपांजी महाराज गुरुजी यांच्या उपस्थित सप्ताह परिसरातील सपाटी करणार सुरुवात करण्यात आली यावेळी परिसरातील भाविक भक्त नागरिक तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते कमलपूर आणि देवगाव श्रेणी येथील जेसीबी धारक स्व इच्छेनं कुठलाही मोबदला न घेता आपले जेसीबी स्वत आणि सप्तकृषीतील अहोरात्र झटून कामाला लागले तसेच देवगाव शनी येथे होणाऱ्या महादिव्य भव्य शनी महाराज जयंती उत्सवासाठी श्री क्षेत्र सरला बेटाचे महंत हिंदू धर्म रक्षक परमपूज्य गुरुवर्य हो, हा गिरीजी महाराज यांना आमंत्रण देण्यासाठी श्री क्षेत्र सरलाबेट भेट या ठिकाणी गेले होते या कार्यक्रमासाठी सर्वांनी आवर्जून हजर राहावं असं देखील गावकऱ्यांच्या वतीनं सर्वांना आवाहन करण्यात आले